कल्याणमधील सप्तशृंगी इमारतीचा स्लॅब कोसळून सहा जण मृत्यू पावले तर सहा जण जखमी झालेत. एकवीस मेला घडलेल्या या घटनेनंतर खडबडून जागे झालेल्या पालिका प्रशासनाने धोकादायक इमारतींना नोटिसा बजावण्यास सुरुवात केली आहे. तसेच अतिधोकादायक इमारती रिकाम्या करण्यास सुरुवात केली आहे. आश्चर्य म्हणजे सरकारी इमारत धोकादायक असून आजही त्या इमारतीत सरकारी कामे सुरू असून कामानिमित्त नागरिक येत असतात. तहसीलदार सचिन शेजाळ यांनी पालिका प्रशासनाला dombivali पश्चिमेकडील पु. भा. भावे सभागृह असलेल्या अतिधोकादायक इमारतीमधील मंडळ अधिकारी, ठाकुर्ली कार्यालय आणि तलाठी कार्यालय असून सदर कार्यालय इतरत्र स्थलांतर करण्याकरिता पर्यायी जागा उपलब्ध करून द्यावी असं पत्र दिलं. महाराष्ट्र काँग्रेस कमिटी प्रदेश सचिव संतोष केणे, प्रणव केने व राहुल केने यांनी सदर इमारतीची गुरुवारी पाच तारखेला पाहणी करून मंडळ अधिकारी रवींद्र जमदारे व तलाठी कासार यांची भेट घेतली. kalyandombivali महानगरपालिकेच्या ह प्रभाग क्षेत्रांतर्गत असलेली भावे सभागृह इमारत धोकादायक आहे. या इमारतीत महाराष्ट्र शासन महसूल विभागाचे तलाठी कार्यालय, भावे सभागृह इमारत धोकादायक असल्याने येथील कर्मचारी जीव मुठीत धरून कामकाज करतात. आमचे कार्यालय दुसरीकडे चांगल्या ठिकाणी स्थलांतरित करावं अशी मागणी येथील कर्मचारी करीत आहेत. याबाबत महाराष्ट्र काँग्रेस प्रदेश सचिव संतोष केने पालिका आयुक्तांची भेट घेणार आहेत. kalyandombivali महापालिका अंतर्गत हजारोंच्या संख्येने धोकादायक इमारती आहेत. यामध्ये काही शासकीय व पालिकेच्या इमारतींचा समावेश आहे. पालिका आयुक्त कोणतीही दुर्घटना होऊ नये म्हणून खासगी धोकादायक इमारती रिकाम्या करण्यासाठी तत्पर आहेत. मात्र शासकीय व पालिकेच्या इमारतीबाबत काळजी घेतल्याचं दिसून येत नाही, असं महाराष्ट्र काँग्रेस प्रदेश सचिव संतोष केणे सांगतात.
आणि वस्तुस्थितीची पाहणी केल्यानंतर लक्षात आले, अति धोकादायक ही जी वास्तू आहे ही रेव्हेन्यू वास्तू आहे, त्याला महसूल आपण म्हणतो. आणि त्यांनी स्वतः पत्र दिलेलं आहे वार्ड अधिकारी kalyandombivali महानगरपालिका अधिकाऱ्याला की अति धोकादायक वास्तू असल्यामुळे त्वरित ही रिकामी करून द्यावी आणि आमची व्यवस्था करावी. त्याचप्रमाणे त्यांनी जिल्हाधिकारी ठाणे यांच्याकडे प्रस्तावसुद्धा पाठवलेला आहे. परंतु अधिकारी वर्गाने सुद्धा प्रस्ताव पाठवून महानगरपालिका आणि जिल्हाधिकारी कार्यालयाकडे दुर्लक्ष होत आहे. स्वतःच्या सरकारी वास्तूकडे दुर्लक्ष होत असताना सरकार काय करतंय आणि सरकार फक्त नागरिकांच्या प्रश्न समोर ठेवतात आणि सरकारी कार्यालयाकडे दुर्लक्ष केल्याचं दिसून येत आहे. म्हणून या ठिकाणी हा प्रश्न उभा राहिलेला आहे. सर्वसामान्य नागरिकांना नोटिसीचा तगादा लावून त्यांना खाली करण्यासाठी धोकादायक अति धोकादायक इथे नोटिसी देतात, परंतु सरकारी वास्तूमध्ये सरकारच्या अधिकाऱ्यांनी स्वतः पत्र देऊन सुद्धा जिल्हाधिकारी आणि महानगरपालिकेच्या वार्ड अधिकाऱ्याला पत्र देऊन तिथं दुर्लक्ष केले, तर हे पत्र माझ्याकडे प्राप्त झालेलं आहे. आज स्वतः अधिकाऱ्याने तिथे पत्र दिलेलं आहे की आम्हाला इथे धोका आहे आणि धोकादा अति धोकादायक ही वास्तू आहे, ती त्वरित रिकामी करून द्यावी.
तात्पुरत्या स्वरूपामध्ये सर मंडळ अधिकारी ठाकुर्ली आणि त्याच्या अधीनस्थ जे ग्रामविस्तार ग्राम महसूल अधिकारी यांचे जे कार्यालय ते तात्पुरत्या स्वरूपात स्थलांतर करण्यासाठी आपण महापालिकेकडे प्र विनंती केली आहे पत्राद्वारे. त्यांचे आपल्याला ते कळवतील आपल्याला एक दोन चार दिवसांनी. ते आल्यानंतर आपण हे जे कार्यालय ते तिकडे स्थलांतर करत आहे. त्याचबरोबर आपण मंडळ अधिकारी ठाकुर्ली आणि त्याचे ग्राम महसूल अधिकाऱ्यांचे कार्यालय त्यासाठी नवीन इमारत बांधण्यासाठी शासनाकडे म्हणजे माननीय जिल्हाधिकारी ठाणे यांच्याकडे प्रस्ताव सादर केलेला आहे. त्याच्यामध्ये एक त्रुटींची पूर्तता करून लवकरच आपल्याला ती मंजुरी मिळणार आहे.
तुमच्या अधिकाराच्या अंतर्गत इथे किती कर्मचारी आणि किती करतात काम म्हणजे?
आपल्याकडे इथं सात ग्राम महसूल अधिकारी आहेत, त्याचबरोबर कोतवाल येते एक, असं आम्ही एक आठ जण लोक काम करतो आहे तिकडे.